बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गट या पक्षाची माण तालुका कार्यकारिणी नुकतीच जिल्हाप्रमुख चंद्रकांतदादा जाधव यांच्या हस्ते जाहीर करण्यात आली. यावेळी माण तालुका प्रमुख बाळासाहेब मुलाणी यांची निवड करण्यात आली व उपतालुका प्रमुख म्हणून महेश नलवडे यांची नियुक्ती करण्यात आली, तर संघटक म्हणून अंकुश नलवडे व विभाग प्रमुख भीमराव साठे व चंद्रकांत अवघडे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी माण तालुक्यातील विविध शिवसेना शिंदे गटांचे पदाधिकारी उपस्थित होते. या निवडीबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई तसेच संपर्क प्रमुख शरद कनसे साहेब आदींनी त्यांचे अभिनंदन केले.